नमस्कार मंडळी, the secret of Pooja's world तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बरेच पदार्थ करणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही अशा छान छान गोष्टी घरी बनवू शकता. सर्वात आधी आपण चिकन शिजवून घेणार आहे. त्यासाठी एका बाजूला मी चिकनला हळद, मीठ आणि कोथिंबीर लावून मॅरिनेट करायला ठेवले आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये मी तेल टाकून कांदा भाजून घेतला व ते मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. 3 ग्लास पाणी टाकून 2 शिट्ट्यांमध्ये मी चिकन छान असं शिजवून घेतलं आहे. आता आपण चिकन पराठा करणार आहे. हड्डी नसलेलं चिकनचे पीस मी पिळून घेतले आहेत, त्यात पाणी ठेवलेलं नाही आणि मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून कांदा छान असा भाजून घेऊयात. कांद्याचा कलर आपला चेंज झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. आपला कांदा आणि आलं लसणाची पेस्ट एकसारखी भाजतीये. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, काळं तिखट, धना जिरा पावडर आणि गरम मसाला थोडासा टाकणार आहोत आणि छान असं भाजून घेणार आहोत. चिकन आपण शिजवून घेतलं आहे, त्याच्यामुळे पाणी काढूनच पिळूनच घ्यायचं आहे. बघा किती भाजी सुट्टी झाली आहे ते. भाजी काढून घेऊयात आपण आणि थंड व्हायला थोडा वेळ बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण चिकन सुक्काची तयारी करूयात. सुक्क चिकन बनवायसाठी मी चिकन बाजूला काढून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता मी बाजूला तिथं काढून ठेवलेलं आहे चिकन. एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊयात आणि आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर मिक्स करून घेतलेले आहे, वाटण करून घेतले म्हणजे त्याचं, आणि ते छान असं भाजून घेऊयात आपण त्याच्या तेलामध्ये. मसाला हा छान कलर बदलेपर्यंत भाजायचा, जेणेकरून उग्र वास खाताना येत नाही भाजीचा. एका बाजूला मी सेम मसाले काढले आहेत. सेम म्हणजे काळं तिखट, धना जिरा पावडर आणि गरम मसाला हे मिक्स करून घेऊयात त्याच्यामध्ये आणि छान परतून घेऊयात. भाजी करताना जर खाली करपलं तर लक्षात घ्या, आणि पाणी आहे तेच थोडंसं टाकायचं, म्हणजे भाजी करपलीही जात नाही आणि पाण्याचं टेस्ट येत नाही आणि रश्श्यामुळे भाजी चांगली एकसारखी होते. आहा, किती छान असं टेक्स्चर झालंय बघा तुम्ही भाजीचं. चिकन सुक्का आपलं तयार झालं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेतलंय मी आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून चिकन 65 करून घेणार आहोत.
आता लक्षात घ्या, चिकन 65 साठी सुद्धा शिजवलेलं चिकन मी घेतलेलं आहे. आणि चिकन घेताना हे लक्षात ठेवा की चिकन मधलं पाणी आणि पाणी जे आहे ते पूर्ण सेपरेटच करायचं आहे आपल्याला. जर ते तेलामध्ये गेलं तर उडू शकतं, त्याच्यामुळे चिकन मधलं आणि पाणी हे सेपरेटच करायचं, म्हणजे थोडंसं पिळून. आता चिकन 65 साठी मी काय केलं, एक अंड फोडलं त्याच्यामध्ये आणि चिकन 65चा मसाला, आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं आणि छान असं मॅरिनेट करून घेतलं आणि त्यानंतर तळून घेतलं. बघा आपलं चिकन 65 सुद्धा छान असं झालेलं आहे. पलीकडच्या साईडला मी आळणी भात केला आहे. आळणी भातासाठी आळणी पाणी राहिलेलं चिकन मधलं, तर मी त्याच्यातच डायरेक्ट भात शिजवलाय, म्हणजे आपण रेग्युलर पाण्यात कसा शिजवतो तसा. तेच करत करत मी एका साईडला कणिक मळून घेतली. आता ही कणिक आहे ते आपण चिकनचा पराठा करण्यासाठी मळत आहोत. त्यासाठी मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर आणि मीठ आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि छान अशी कणिक मळून घेतली आहे. कणिक मळताना कणिक ही जास्त पातळ करायची नाही हे लक्षात ठेवा, थोडीशी थिक कणिकच ठेवायची. कणिक मळून झाली की लगेचच त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे हे रेग्युलर चपातीला जसे करतो तसंच करून घ्यायचे आहेत. आपण मगाशी जे स्टफिंग केलं होतं ते आता थंड झालं आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे थंड होऊन द्यायचं छान असं आणि मग ते स्टफिंग करायचं. मी तुम्हाला दाखवते बघा कशा पद्धतीने मी स्टफिंग भरलेलं आहे. दोन पद्धतीने केलेलं आहे मी. मोदक भरतो तसंच स्टफिंग करायचं आणि छान अशा पराठे लाटून घ्यायचे. हे पराठे करताना तेल थोडंसं जास्त लागतं. बघा किती छान पराठे झाले आहेत, कुठेही फाटला नाहीये पराठा, कुठेही तुटला नाहीये, छान असे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, जेणेकरून जर कोणाला टिफिन रोज करत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. चला बाय बाय, परत येईन मी एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून भागतंय. गावरान कोंबड.